विधानसभेत प्रश्न असा आहे की विधानपरिषदे ही काँग्रेसकडे आणि विधानसभा ही तुमच्याकडे विरोधी पक्षनेते पद असे सध्या अटक मानले जाते काय मला वाटतं पक्ष काँग्रेसचे नेते सांगत आहेत की काँग्रेसचा गटनेता आणि विरोधी पक्षनेता पण वागील असा दावा आहे पण अजून सत्ताधाऱ्यांकडून मुख्यमंत्र्यांकडून अध्यक्षाकडून नेमकं संख्याबळ नसल्यामुळे त्याच्या नाही होईल आणि

मागणी केल्यानंतर सरकार आणि विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात त्याच्याबरोबर विरोधी पक्षनेते पदासाठी अध्यापार नाही विरोधकांकडून अर्ज आल्यानंतर विचार केला जाईल असं राहुल काही अर्ज असतो त्याच्या गटनेता कोणत्या असतात विरोधी बसल्या घरामध्ये जास्त संख्या असणाऱ्या पक्षाच्या विनंती कोणतं

लोन घेण्यासारख्या व्यक्तीने की भारतीय जनता पार्टीच्या आमदाराची एक आणि एक सरपंचा सरकार एक कायदा सुव्यवस्थेची असलेली जी मागच्या सरकारची होती तीच आता पुढे उघड नव्हत अशा प्रकारची चिंता आहे तो सुद्धा केला कसं

मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे सर्व आहेत ते दिली जात आहेत आणि जो काही शपथविधी आहे पुन्हा अठ्ठेचाळीस तास लावर गेलाय आणि असे बरेचशे प्रश्न आहेत ते जुलंत मला वाटत नाही सरकार पूर्ण मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरात लवकर करेल आणि आताही करेल कारण ज्या पद्धतीला खाते वाटपाची स्पर्धा आहे नंतर मंत्रिपदाची स्पर्धा आहे त्या सगळ्या स्पर्धेला तोंड द्यायला ही सरकारमधले जे पक्ष आहे ते असमर्थ आहे आणि म्हणून असाच वेळ जे काम करतील मला वाटतं अधिवेशन झाल्यानंतर मंत्रिमंडळ अकरावाला तारीख म्हटली तेरा वाटली परंतु चित्र काही दिसत नाहीये कारण खाते वाटपाचा प्रश्न आणि केळा आता

आता स्फुटणी होईल त्यात पाहून कळतील नंतर एकदा पाहणी सर्वेक्षण होईल त्याच्यातून काही कळतील गळतील अशा पद्धतीने निवडणुकीसाठी जो लाल दाखवून येते आता निवडणूक संपली त्यामुळे मला स्वतः आता या सगळ्या गोष्टी आपाप सोप्या लढती पिढी निवड केल्या मुस्लिम आहे मुस्लिम महिलांना जास्त दोन जास्त फायदा देऊ नका यासाठी आपण मुख्यमंत्र्यांना विनंती करणार असल्याचं करायचं ते अशा काही छोट्या मोठ्या बोलून गेलं आणि तो माइंड सेट करणार अशा पद्धतीने सरकारची कामाची पद्धती नितेश राणे यांनी सरकारला जे करायचं आहे ते माझ्याची तक्रारी होती

फक्त महाराष्ट्रात पेपर लीकचे प्रकार हे सगळेच परीक्षा दोन वर्ष वर्ष दो अभ्यास करतात आणि जे दन्य लोक आहेत त्यांना अभ्यास करायचा चोवीस तासात पेपर फोडतात आणि पेपर फोडून परीक्षा देतात तरी आपण श्रम करणाऱ्या कष्ट करणाऱ्या अभ्यास विद्यार्थ्यांना सरकार या सगळ्या व्यवस्थेला काढलं सरकार याच्यावर कोणत्याही प्रकारचं पाऊल उचलत नाही अशा प्रकारची स्थिती मग आता मागच्या परीक्षांमध्ये कागल इथं सीमा तपासणी नाका आहे हा सीमा तपासणी नाका आधारित ग्रुपच्या माध्यमातून चालविला जाणार आहे बघा तिथे शेतकरी लॉईंग असोसिएशन यांनी विरोध केलेला आहे बारा डिसेंबर नंतर विरोधात तीव्र आंदोलन श्रेण्याचा इशारा सीमा तपासणी आता मी काय सीमा तपासणी करणार सरकारची ना। यंत्रणा नाही का आता इकडं पण आणि तिकडं पण स्वतः कमर्शियल व्यावसायिक पद्धतीने वागणार मला वाटतं आधी शाळा दिल्या मुंबईच्या जमिनी दिल्या जात आहेत मला नाके दिले जात आहेत फक्त नाके तीही सीमेवरचे नाके मला वाटतं या सीमा सुरक्षित राहणार नाही वाऱ्या कराव्या लागतात आधी सुद्धा तेच झालं होतं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदासाठी आता त्यानंतर मंत्रीपदासाठी सुद्धा दिल्ली वारीक वाढलेली आहे तिघही दिली जाताची स्थिती अशी आहे त्या पक्षाच्या नेत्याला त्यांचे मंत्री पद ठरताय अशी स्थिती आहे ज्या पक्षाचा नेता आहे तो त्याच्या पक्षाच्या आमदारांपून मंत्री निवडत असतो परंतु आता भारतीय जनता पार्टीला शिंदे गटाचे पण दादा गटाचे पण मंत्री स्वतःच निवडतात अशा प्रकारची स्थिती म्हणजेच भारतीय जनता पार्टीचं बटीक या लोकांना व्हावं लागणार भारतीय जनता पार्टी बस म्हणलं तर बसावं लागणार भारतीय जनता पार्टी उठ म्हणलं तर उठवावं लागणार अशी स्थिती आताच्या विधान आहे आंदोलन मार्मिक जमिनीपासून सुरू रिफायनरी प्रकल्पाचा मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा गाजतोय आता या मुद्द्यावरून राजकीय धरमने सुरू झालीये जे समर्थन करतात त्यांच्या बैठका सुरू होतात याच्यानंतर लगेच सुरक्षाकांचा बैठका सुरू होतील पुन्हा एकदा तो मुद्दा तेवत लागला बिलकुल रिफायनरी तो लोक दशा प्रकारची भूक स्थानिक रायवशीचे आहेत गोवळांत याच्याशी मोठे आंदोलन झालेली आहेत

पूर्ण महाराष्ट्रात आहे सरकारने मंडळीच्या कधी त्याच्यात हे औषधी येत असताना फक्त आरोग्य मंत्री जे होते त्यांच्यावर अनेक आरोप झालेले या संदर्भात आणि आरोप त्यावेळेस ते फेटाळत होते पण हे आरोप सत्य होते आता या औषधी याचा शेवट लक्षात या सगळ्या प्रकारला कंत्राट जेव्हा दिलं जातं तेव्हा एफडीआयचं सर्टिफिकेट लागतं कोणत्याही कंपनीला कंत्राट औषधीआय सरकारचा विभाग त्या एक मोठ्या विरोध करत बसतात त्याचे परिणाम जनतेला भोगावे लागतात मला स्वतः येणाऱ्या काळामध्ये अशा औषध उघड झालं म्हणून आपल्या समोर काही गोष्टी उघडी झाल्या সরকার सरकारने आता पण बांगलादेश विषय भर काढलेला शेख हसीनाला आश्रय दिलेला आहे एवढं झालं जो बांगलादेश भारताने निर्माण केला त्या बांगलादेश मध्ये भारतातल्या जनतेविषयी काय एवढा आहे याचा विचार कोणी करत नाही आणि हे जे आंदोलन करणारे लोक आम्ही कोण आंदोलन करतो आम्ही विरोधी पक्षात आहे सत्ताधारी आंदोलन करतोय तो कोणाविरुद्ध करतो मला असं वाटतं भारताच्या हिंदुस्थानच्या सरकारने उचलण्याची आवश्यकता आहे बांगलादेशला ठणवून सांगण्याची आवश्यकता आहे की बांगलादेशमधील एका धक्का लागता हिंदू फक्त सरकारला या सूचना देण्यासाठी मोर्चे काढले पाहिजे हो हे मोर्चे हिंदू आक्रोश मोर्चे मला वाटतं राजकारण करण्यासाठी काढलं जाता असं बोलता येणार नाही परंतु राजकीय बावनपुळे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रात्री उशिरा भेट झाली बराच वेळी चर्चा देखील झाली <coughs> मंत्री पदावरून जो काही वाद निर्माण झालाय अस्वस्थ असते पाहायला मिळतंय मी घेते अस्वस्थ आहे अस्वस्थ तर सगळं असते दस जाग त्याला आलं जायची आली तोही अस्वस्थच असतो कारण त्याला मनासारखी खाती मिळतो काही जण अस्वस्थ असतात त्याला मन ती व्हायला भेटत नाही एक नाशिक मध्ये घटना समोर आली आहे राज्यपाल पद पाच कोटी रुपयांना दिलं जाईल असं तामिळनाडूच्या जाई शास्त्रज्ञाला फसवलेलं आहे आणि अशा प्रकारे सर्रास पण काही रॅकेट फिरत आहेत बघा एखादी नोकरी त्याला त्याच गेलं राज्यपाल पदापर्यंत राज्यपाल पदावर सुद्धा गरजा हिंदुस्तान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर वर प्रेस करा